ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अंमली पदार्थ विरोधी कक्ष नवी मुंबई यांनी वाशी परिसरात एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. सोळा जुलै रोजी अंमली पदार्थ विरोधी कक्षाला त्यांच्या बातमीदारामार्फत गोपनीय माहिती प्राप्त झाली की दोन इसम हे अंमली पदार्थांचे व्यावसायिक असून ते त्यांच्या ताब्यातील एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ त्यांच्या गिऱ्हाईकांना विक्री करण्यासाठी वाशी हद्दीत सोळा जुलै रोजी पावणे तीनच्या सुमारास सायनकडून पनवेलकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाशी गाव बस स्टॉपच्या जवळ सेक्टर सहा वाशी येथे येणार आहेत. प्राप्त खबरीच्या अनुषंगाने अजय कुमार लांडगे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नवी मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे वपोनी नीरज चौधरी व त्यांच्या पोलीस पथकाने या ठिकाणी सापळा रचला. यावेळी दोघांच्या ताब्यातून एकूण दोन कोटी ऐंशी हजार रुपये किमतीचे एक किलो चार ग्राम वजनाचे एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. सलाउद्दीन अलाउद्दीन शेख वय एकवीस राहणार माहीम, फजल जाफर खान वय एकवीस राहणार माहीम मुंबई अशी या दोघांची नावे असून त्यांच्यावर वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.